नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी. मी गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे दिनांक 26 मे ते 29 मे राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे व मी 30 तारखेपासून पूर्व विदर्भ व कोकण, मुंबई उपनगरात सोडून राज्यातील इतर भागातील पाऊसमान कमी होईल असे सांगितले होते. त्याप्रमाणे कालपासून त्या भागात पाऊसमान कमी झाले आहे. तसेच आपण 23 मेच्या अंदाजात राज्यातून पहिल्यांदा जून महिन्यातील संभाव्य पावसाच्या तारखा दिल्या आहेत व त्यामध्ये सांगितले आहे की भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. त्या तारखा परत एकदा आपणाला सांगत आहे. दिनांक 5 जून ते 11 जून, 15 जून ते 20 जून व जूनच्या शेवटच्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. दिनांक 11 जून दरम्यान बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्यामुळे आपल्या राज्यात दिनांक 13 जूनपासून भाग बदलत मध्यम ते मुसळधार पाऊस, काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या पावसाने विश्रांती घेतली आहे. पावसाचा खंड वगैरे काही नाही. बऱ्याच माध्यमातून पावसाबद्दल वेगवेगळे मतप्रवाह येत असून त्यामुळे शेतकरी बांधवात संभ्रम निर्माण झाला आहे, असे मला येणाऱ्या फोन व मेसेजमधून कळून येते. तरी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, हलक्या जमिनी सोडून इतर जमिनीमध्ये आपण पेरणी करावी. हलक्या जमिनीमध्ये दिनांक 10 ते 11 जून रोजी पेरणी करावी. मूग नक्षत्रातली पेरणी फायदेशीर राहील. आज दिनांक 31 मे रोजी नाशिक जिल्ह्याच्या काही भागात तसेच मुंबई उपनगरात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. काही जिल्ह्यात स्थानिक हवामान तयार झाले तर थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडू शकतो. तसेच उद्या दिनांक 1 जून रोजी कोकणात तसेच सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या पश्चिम भागात तसेच पुणे, बीड, परभणी, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, हिंगोली या जिल्ह्याच्या काही भागात तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भागात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडू शकतो. तसेच राज्याच्या इतर भागात स्थानिक वातावरण बनले तर त्या भागात थोडा वेळ हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आजपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब केले आहेत त्या सर्वांचे आभार. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.